काय हे हे पूर्ण प्रकरण जे आहे ना, मी सुरुवातीपासून हे बोलत आहे की आपल्याला मेन इश्यू काय आहे. हे मेन इश्यू हे आहे की संजय शिरसाट साहेबांनी हे जे आपल्याला भ्रष्टाचार केलेले आहे, ते भ्रष्टाचाराच्या विरोधात मी सगळं पुरावे दिले आहे. त्याच्या बाबतीत उत्तर दिलं तर चांगलं, नाही तर काय आहे की एक टोळीला माझ्या मागे त्यांनी पाठवलेले आहे की त्याच्यावर एफ आय आर करा. एफ आय आर झाली, मग कोर्टामध्ये एका माणसाला पाठवले की बाबा याच्यावर हेतो आपण मानहानीचा, आबरू नुकसानीचा. कसली आबरू, कसली मानहानी? मानहानी काही नाही आहे, मनीहानी आहे. हे जे मनीहानी झाली ना त्यांची, तर त्या मनीहानी मुळे हे सगळं चाललेलं आहे. तुम्ही मला सांगा, एस सी समाजातले कि-, किती मोठे प्रकरण आपण हे बघितले आहे. जे ओरिजिनल कृती समिती आहे, खूप.